मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला सुरुवात झाली असून पहिल्याच दिवसापासून बिग बॉसच्या घरामध्ये मोठी भांडणं पाहायला मिळत आहेत. तर बिग बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी वर्षाताई व निक्की तांबोळी या स्पर्धकांमध्ये वाद झालेला पाहायला मिळाला. असं पाहायला गेलं तर निक्कीने पहिल्या दिवसापासून वर्षाताई यांना टार्गेट केलं आहे. ज्या पद्धतीने निक्की वर्षाताईंना टार्गेट करते हे प्रेक्षकांना अजिबात आवडलेलं नाही. अशातच वर्षाताई यांच्यात आणि घरातल्या सर्व सदस्यांच्या चुकीमुळे बिग बॉसच्या पहिल्या आठवड्याची कॅप्टन्सी गेल्याने निक्की तांबोळी वर्षाताईंना नको नको ते बोलले. तर माईक न घालणे, दिवसा झोपा काढणे, घरात अस्वच्छता ठेवणे या सर्व कारणामुळे काल बिग बॉसने घरातल्या स्पर्धकांना प्रथमच शिक्षा ठोठावली. तर यावरून निक्कीने वर्षाताईंमुळेच हे सर्व घडलं असं सांगितलं. बिग बॉसचे म्हणणे ऐकल्यानंतर वर्षा म्हणतात, आपण बिग बॉसचा आदर करायला पाहिजे. यावर निक्की म्हणते, सगळे मोठे मोठे म्हणत तुमचे चाटत आहेत ना, आता काय होऊन बसलंय ते बघा, बेल्ट घाला असं मी आधीपासूनच सांगत होते, आता सगळं गेलं, आता चाटा अजून त्यांचे. यावर इतर स्पर्धक चुका सगळ्यांच्या आहेत, त्यामुळे एकाला बोलून अजिबात चालणार नाही असं म्हणताना दिसतात. इतकं बोलूनही निक्की शांत बसत नाही. त्यानंतर वर्षा बिग बॉसच्या घरातील कॅमेरासमोर जात निक्कीबद्दल बोलतात. त्या म्हणतात, या निक्की नावाच्या माज असणाऱ्या मगरूर तरुणीची काय भाषा आहे, चाटणं वगैरे, चाटणं ही काय भाषा आहे असं बोलून राग व्यक्त करताना दिसतायत. त्यानंतर पुन्हा वर्षाताई आणि निक्की यांच्यात शाब्दिक बाचाबाची होते. तेव्हा निक्की वर्षाताईंना म्हणते, मी सरळ येऊन तुम्हाला बोलणार, मला तुमच्याकडे असणाऱ्यांसारखे बोलायला चमचे नको आहेत. त्यानंतर निक्की जान्हवीला म्हणते, मी असं काही बोलेन ना सगळा गेमच खराब होऊन जाईल. यावर वर्षाताई म्हणतात, अरे बापरे, मी घाबरले. यावर निक्कीही म्हणते, घाबरायलाच पाहिजे, तुम्ही तुमची बॅग पॅक करा आणि त्यांची बाजू घेणाऱ्यांनी बॅग पॅक करा, नाहीतर त्यांची चाटत बसा आणि माझी जर भाषा ऐकायची नसेल तर कानात बोटं घालून बसा, असं अतिशय वाईट शब्दात वर्षाताईंचा निक्की अपमान करताना दिसते. आता या भाषेवरती बरेचसे सदस्य निक्कीवरती बरसताना दिसत आहेत. आता याच्यावरती रितेश भाऊ बिग बॉसच्या चावडीवरती निक्कीला काय बोलतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर निक्कीच्या या बोलण्याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.